Audio Jungle. Audio Jungle.
बोला.
मी भाजपा अनुसूचित जाती मोर्चा दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष नितीन महादेव रणखांबे असून आज सर्वप्रथम दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व मतदार भगिनींचा मी मनापासून आभार मानतो की लाडकी बहीण योजना आणि शेतकरी बांधव सर्वजण मिळून आमदार सुभाष बापू देशमुख यांना हॅट्रिक केल्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि सर्वप्रथम असं करतो की दक्षिण सोलापूरमध्ये बापूसाहेबांनी विकासावर भरपूर कामं केलेले आहेत. आम्ही पैशाच्या जोरावर नाही तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवलेला आहे आणि निवडून आलेला आहे आणि हॅट्रिक केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आमदार सुभाष बापू देशमुख हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे म्हणून आम्ही नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून आम्ही निवेदन देणार आहोत. येणाऱ्या 5 वर्षामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये विशेष करून मागासवर्गीय समाजासाठी प्रत्येक गावामध्ये एक एक बुद्धविहार बांधायचं बापूंचा संकल्प आहे आणि ते आम्ही पूर्ण करून दाखवणार आहे.